New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत आहे. त्यामुळे सामाजिक जाणीवेतून मुठभर रक्षा श्रद्धेसाठी, उर्वरित पर्यावरणासाठी असा संदेश देत दीपस्तंभ युवा मंचानं 50,000 रुपये खर्च करून 2021मध्ये स्मशानभूमीत दोन रक्षाकुंड उभारले आहेत. यामुळं अंत्यविधीनंतर नागरिकही मूठभर रक्षा नदीत विसर्जन करून उर्वरित रक्षा या कुंडात जमा करत होते. या राखेचा महानगरपालिकेच्या विविध बागेमध्ये खत म्हणून वापर केला जात होता. मध्यंतरीच्या काळात या कुंडांची दुरावस्था झाली, तरीही नगरपालिकेचं दुर्लक्ष होत असल्यानं दीपस्तंभ युवा मंचानं पुन्हा 50,000 रुपये खर्च करून त्याची डागडुजी केली. आता पुन्हा या रक्षाकुंडाची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे रक्षाकुंडाजवळच ती रक्षा जमा केली जाते. काही नागरिक अंत्यविधीच्या वेळी मृत व्यक्तीच्या डोळ्यात सोन्याचे मणी घालतात, तो शोधण्यासाठी ती राख नदीत सोडतात, तर अनेक नागरिक अंत्यविधीची रक्षा नदीत सोडताना दिसत आहेत. या रक्षा विसर्जनाबरोबरच अन्य साहित्यही नदीत सोडलं जात असल्यानं नदी प्रदूषणात भरच पडत आहे. स्मशानभूमीजवळील परिसरही झुडपांनी व्यापला आहे. स्मशानभूमीतून नदीत जाण्यासाठी असलेल्या सिमेंटच्या पायऱ्याही महापुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या आहेत. 2 दिवसांपूर्वी नदीत मृत अवस्थेत श्वान सापडलं होतं. ते मृत अवस्थेतील श्वान स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांनी पात्राबाहेर काढलं. एकूणच स्मशानभूमीतील रक्षाकुंडाची दुरावस्था, स्मशानभूमीच्या परिसरातील झुडपांकडे आणि नदी प्रदूषणाकडे महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकातून संतप्त सवाल उपस्थित होत असून प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी होत आहे.